आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की खरंच माणसं, नाती एकमेकांपासून दूर होत चालली आहेत का? थोडं शांत बसून विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की माणसं खरंच माणसापासून दूर चालली आहेत. आपण उभारल्या आहेत गगनाला गवसणी घालणाऱ्या उंच झेपावणाऱ्या इमारती. आपण बांधले आहे जगभर पृथ्वीला कवेत घेणारे औरस चौरस लांब रुंद रस्ते. पण माणसांची उंची खुरटली आहे. मन झाली आहेत संकुचित, संतप्त आणि विचारही कर्मठ. जेव्हा शांत डोक्याने विचार केला तेव्हा असं लक्षात येतं की माणूस हा खरंच माणसापासून खूप दूर चालला आहे. आज वाटेल तेवढा खर्च करायची ऐपत कमवली आहे आपण, पण 100 रुपयांना मिळणाऱ्या आनंदाचं मूल्यच घसरलं आहे पार. कितीही खर्च करा, आनंदच होत नाही. झाला तर तो टिकत नाही, पुरत तर काहीच नाही. काही वेगळं करायला वेळच नसतो कुणाला. वेळ नसतो म्हणून काहीच वेगळं होत नाही. सगळ्याच गोष्टीतलं सगळंच कळतं सगळ्यांना, पण साधा एक प्रश्न सोडवणं जमता जमत नाही. औषधांनी भरून वाहतायत कपाटं, पण उणावत चालले आहेत निरोगी व प्रसन्न श्वास. आपण कमावत सुटलो आहोत पैसा, पण हरवत चालली आहेत जीवनमूल्य. फार बोलतो आपण, पण मनापासून थोडं प्रेम करणं एवढंच जमेनासं झालंय. आणि द्वेष, त्याने तर आपलं मन भरलंय. कारण अख्ख्या निसर्गावर कब्जा केल्याचा उन्माद चढलाय आपल्याला, पण स्वतःच्या मनावर ताबा नाही. मऊ मखमली गाद्या गिरड्या आणि पण झोप लागता लागत नाही. कमाई वाढली आहे सर्वांचीच, पण दारिद्र्याचा गंज चढू लागला आहे. वाटेल ते करण्याचं स्वातंत्र्य आहे, पण नेमकं करावं काय ते ठरवण्याची क्षमता क्षीण झाली आहे. परदेशात जाण्याची स्वप्न बघणारे आपण, पण घरापुढला रस्ता ओलांडून शेजारच्या एकट्या आजींशी चार गप्पा मारायला जाणं जमत नाहीये आपल्याला. म्हणूनच स्वतःसाठी, मित्रमैत्रिणींसाठी, प्रेमाच्या माणसांसाठी थोडा वेळ काढा. कारण जगणं म्हणजे आयुष्यातला एक एक क्षण अनुभवणं. जगणं म्हणजे नुसतं जिवंत राहणं नव्हे. मनापासून काहीतरी वेगळं करावंसं वाटतं, बोलावंसं वाटतं, कुठे जावंसं वाटतं, काही वेगळं अनुभवावंसं वाटतं, तर ते लगेच करा, आता या क्षणी. ज्याने तुम्हाला आनंद होईल असे क्षण दवडू नका. ज्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यात सुगंध दरवळेल अशी संधी हातची जाऊ देऊ नका. थोडासा मोबाईल बाजूला ठेवून माणसामधील, नात्यामधील, आपल्या व्यक्तींमधील संवाद वाढवा. कारण गेलेले क्षण आणि गेलेली नाती परत कधीच येणार नाहीत. आयुष्यातील आनंदाचे क्षण टिपण्याचा प्रयत्न करा, कारण life is an ice cream, enjoy it before it melts. Thank you.